रेल्वे उड्डाणपुलाखाली अज्ञात व्यक्तीचा कुजलेला मृतदेह आढळून आल्याने शहरात एकच खळबळ उडाली. खून करून मृतदेह फेकल्याचा पोलिसांना संशय. जालन्यातील मंठा बायपास रोडवरील रेल्वे उड्डाणपुलाखाली अज्ञात व्यक्तीचा कुजलेला मृतदेह आढळून आल्याने शहरात एकच खळबळ उडाली. या मृतदेहाच्या डोक्यावर दगडाने ठेचलेलं असून चेहरा पूर्ण छिन्नविच्छिन्न अवस्थेत असल्याचं प्रथमदर्शी दिसून येत आहे. सदरील व्यक्तीचा खून झाला का अपघात असून समोर आले नसून घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उणवणे, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, उपनिरीक्षक नागरगुजे, उपनिरीक्षक किशोर वनवे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचारी घटनास्थळी हजर झाले. पोलिसांनी घटनेची पाहणी केली असून सदरील व्यक्तीचा खून झाला की अपघात झाला हे पोलिसांच्या तपासणीत निदर्शनात येईल. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला. दरम्यान मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सुरू असल्याचं पोलिसांनी म्हटलंय.
अच्छा, उसके लिए कल कॉल कर रहा था मैं. एक बार मैसेज करके बोलते रहे तो कोई विषय नहीं रहता.